प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविना नाही समाधान, असं म्हणणारे संत नामदेव महाराज संपूर्ण भारताला माहिती आहेत. प्रेमाच्या धाग्यानं सर्वसामान्य माणसांना जोडण्याचं काम संत नामदेव महाराजांनी केलं. केशव कलंदरासारख्या कुष्ठरोग्याला उराशी कवटाळणारे नामदेव महाराज, ज्ञानेश्वराची गोडवी गाताना, ज्ञानेश्वरीला उंचावर नेत समजवून सांगत असताना, नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी असं अनुभवायला सांगणारे संत नामदेव महाराज. हे नामदेव महाराज प्रत्येक ठिकाणी आपल्याला भेटत राहतात, त्यांचं साहित्य भेटत राहतं, त्यांनी केलेलं काम आपल्याला भेटत राहतं आणि म्हणून आपण त्यांच्याजवळ जातो आणि नतमस्तक होतो. यंदाच्या वारीमधून फिरत असताना मी यावेळी पोहोचलो ते सूर्यकांत भिसे नावाच्या ज्येष्ठ पत्रकारांजवळ. त्यांना मग पत्रकारितेच्या संदर्भानं, वारीच्या संदर्भानं वेगवेगळे प्रश्न विचारत असताना त्यांनी काही उत्तर दिली. त्या उत्तरातलं एक वाक्य मला फार आवडलं होतं. ते वाक्य असं होतं की वारीतले पहिले पत्रकार कोण? तर वारीतले पहिले पत्रकार म्हणजे संत नामदेव महाराज. रिंगणकार सचिन परब ज्यांनी पहिला आषाढीचा अंक जो आहे तो संत नामदेव महाराजांवरती प्रकाशित केला, संपादित केला, त्या रिंगणकार सचिन परबांचं एक वाक्य आहे. ते असं म्हणतात की संत नामदेव महाराजांनी काय केलं? संत नामदेव महाराजांनी इथल्या संतांचं, इथल्या आजूबाजूच्या परिस्थितीचं, त्यावेळच्या भक्ती चळवळीचं डॉक्युमेंटेशन करण्याचं काम केलं. डॉक्युमेंटेशन करणारी, पत्रकारितेसारखं काम करणारी एक अशी व्यक्ती जी आपल्याला पावलोपावली भेटत राहते. आणि म्हणून रिंगण तयार होत असताना त्याच रिंगणमध्ये संत नामदेवांचा शोध घेण्यासाठी पत्रकार निलेश बने हे घुमानमध्ये गेले. तिकडे गेल्यानंतर एक शिंपी समाजातील व्यक्ती कपडे शिवत बसलेली त्यांना दिसली. त्यांच्याजवळ ते गेले आणि फोटो काढू का असं विचारलं. त्यावेळी त्यांनी विचारलं की माझाच का फोटो काढायचा आहे? त्या व्यक्तीला उत्तर देताना निलेश बने सर असं म्हणाले की नामदेव महाराजांचा जन्म हा शिंपी घरात झाला होता, तुम्हीही त्याच घरातले आहात म्हणून तुमचा फोटो काढावा असं वाटतोय. त्यावेळी त्या व्यक्तीनं दिलेलं उत्तर फार मार्मिक होतं. ती व्यक्ती असं म्हणते की हो, नामदेव महाराजांचा जन्म हा शिंपी समुदायातल्या घरामध्ये झाला होता, पण नामदेव महाराजांनी फक्त धाग्यानं धागा जोडत कपडे तयार केले नाहीत, कापडाने कापड जोडलं नाही, तर माणसाला माणूस जोडला आणि माणूस उभा करण्याचं काम केलं. होय, नामदेव महाराजांनी प्रेम नावाच्या धाग्यानं माणूस उभा केला, माणूस जोडला आणि ही चळवळ विस्तारण्याचं काम केलं. म्हणूनच की काय, विनोबा भावेंचं एक फार सुंदर वाक्य आहे. ते वाक्य मला नेहमी आवडतं. ते असं म्हणतात की जो पंजाब सिकंदराला तलवारीनं जिंकता आला नाही, तोच पंजाब नामदेव महाराजांनी प्रेमाने जिंकला. प्रेमाने जिंकणारे नामदेव महाराज आपल्यापर्यंत पोहोचतात आणि मग नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी असं सांगतात. आणि होय, आपल्या हृदयामध्ये तो ज्ञानाचा दीप लावतात. म्हणून या क्षणी नामदेव महाराजांना वंदन.